नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकरी बांधवांनो, आपल्यासाठी एक महत्त्वाची खुशखबर आहे. आता तुम्ही म्हणाल शेतकऱ्यांसाठी काय खुशखबर असेल, तर शेतकरी मित्रांनो, राज्याचा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता आता लवकरच आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे आणि आता शासनाकडून देखील त्याबद्दल जी आर देखील प्रसिद्ध झालेला आहे. शेतकरी बांधवांनो, आपण कालच एक यावरती व्हिडिओ बनवलेला होता, त्यात आपण बोललेलं होतं की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता नेमका कधी येईल म्हणून. नमोच्या सातव्या हप्त्याबद्दल आपण कालच व्हिडिओ बनवलेला होता आणि आज त्याबद्दल जी आर देखील प्रसिद्ध झालेला आहे. मला वाटतं राज्य सरकारनं आपल्या व्हिडिओची दखल घेऊनच आज जी आर प्रसिद्ध केलेला आहे. शेतकरी मित्रांनो, आता पाहूया त्या जी आर मध्ये नेमकं काय प्रसिद्ध केलेलं आहे.
नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना सातव्या हप्त्याचा लाभ अदा करण्यासाठी एक हजार नऊशे बत्तीस पॉईंट बहात्तर कोटी इतका निधी वितरित करण्याबाबत आपण पाहू शकता. महाराष्ट्र शासनाचा हा जी आर असून आज दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. सन दोन हजार तेवीस चोवीसच्या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत राज्य शासनाच्या अनुदानाची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना घोषित करण्यात आली. त्यास अनुसरून केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या प्रतिवर्ष प्रति शेतकरी सहा हजार रुपये या अनुदानामध्ये राज्य शासनाची आणखीन सहा हजार रुपये इतक्या निधीची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना राबवण्यात आली होती. खाली पाहू शकता आजचा शासन निर्णय काय आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याचा म्हणजेच एप्रिल दोन हजार पंचवीस ते जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत लाभ पात्र लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी एक हजार नऊशे बत्तीस पॉईंट बहात्तर कोटी इतका निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर मित्रांनो, शेवटी नमोच्या सातव्या हप्त्याचा हा जी आर प्रसिद्ध झालेला असून पुढील काही दिवसांमध्ये आपल्या खात्यामध्ये पैसे देखील जमा होतील. शेतकरी बांधवांनो, आपल्या चॅनलवरती आपण अचूक माहिती आणि कमीत कमी शब्दात मांडण्याचा प्रयत्न करत आहोत. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करून हा आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचायला मात्र मदत करा. अशाच नवनवीन अपडेटसाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे, त्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये देखील आपण जॉईन होऊ शकता. भेटूयात अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.